नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गहू वलवून गव्हाचा रवा तयार करून तेलची किंवा सांजोरी बनवलेली आहे. यासाठी यासाठी इथं एक किलो गहू घेतलेले आहेत. तर ही संध्याकाळी पाण्यात भिजवून घ्यायचे, थोड्या वेळ पाच मिनिट पाण्यात ठेवायचे आणि चांगलं धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर वातावरण थंड असल्यामुळे जास्त वेळ मी पाण्यात ठेवले नाहीत गहू, फक्त पाच मिनिट ठेवलेले आहे. तर पाण्यात आता नितळलेलं आहे चांगलं चाळणीमध्ये. तर अशा पद्धतीनं मी कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे रात्रभर. तर आता तुम्हाला सकाळी दाखवत आहे, एकदम छान असे ओलसर असे गहू लागत आहेत. थोडंसं पांगळून ठेवायचे कपड्यावरच आणि सुजी आली का ती बघायचे आणि दळून आणायचे. तर आता मी दळून आणलेलं आहे. तर पीठ चाळणीच्या चाळणीनं मी चाळून घेणार आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये चाळून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं रवा बाजूला काढून घ्यायचा ह्याचा. तर बघू शकता एकदम छान असा रवा आलेला आहे. तर मी इथं कप भरून एक रवा भाजून घेणार आहे. तर इथं मी तूप टाकलेलं आहे एक चमचा आणि तुपामुळे रवा छान फुलतो, यासाठी तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर खमंग असा मध्यम गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता इथं रवा भाजून तयार झालेला आहे, बघू शकता. तर मी आता दुसऱ्या कढईमध्ये गूळ वितळण्यासाठी ठेवलेला आहे. एक कप भरून घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी टाकायचं आहे. तर इथं आता चाचणी बनवायची नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथं आता गूळ वितळून तयार झालेला आहे, बघू शकता. मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम असतानाच रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण घरचा रवा थोडासा फुगायला वेळ लागतो, यासाठी गरम असताना टाकायचं आहे. आणि घरच्या रव्याची तेलची किंवा सांजुरी एकदम चवदार लागते, यासाठी मी घरचा रवा तयार केलेला आहे. तर आणखीन पाच मिनिट मी गॅसवर, मध्यम गॅसवर असं ह्याला शिजवून घेणार आहे आणि पूर्ण कणी याच्यातली शिजून जाते यासाठी. तर आता मी गॅस बंद करणार आहे.
एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आता ही सांजुरा आणि रात्रभर असंच भिजण्यासाठी ठेवायचे. त्याला झाकण लावून रात्रभर ठेवायचे असंच. तर आता मी सकाळी दाखवत आहे तुम्हाला. थोडंसं चिकट झालं असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ भाजून टाकायचं याच्यामध्ये, तर एकदम मोकळा फट असा सा इथं आता पीठ मळून घ्यायचं आहे. एक दोन चार वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे, एक चमचा मीठ घेतले आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तेल थंडच टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. तर आता हे पीठ एकदम छान असं मळून झालेलं आहे, बघू शकता. तर असंच दहा मिनिट ठेवायचे एकजीव करून. तर असंच दहा मिनिट ठेवणार आहे. आता पीठ मळून तयार झाले. तर मी इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. तर सांजुरेमध्ये थोडंसं चिकटपणा आलेला आहे त्यासाठी. तर मी आता हे सांजुरा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे पीठ भाजलेलं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर जसं लागेल तसं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असा सांजुरा तयार झालेला आहे. तर सर्वच पीठ मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हाताने मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे. तर मी एका मुठीत बसेल एवढं पीठ घेतलेलं आहे. तर हे तेलची बनवण्यासाठी बघू शकता. तर आता मी याचा उंडा तयार करून घेणार आहे. दोन्ही बाजूला पीठ लावलेलं आहे. तर पिठापेक्षा थोडंसं दुप्पट असा सांजुरा मी मध्ये भरून घेणार आहे. अशा पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि मोदकासारखा आकार देऊन याचा वरचा भाग बंद करून घ्यायचा आहे. पीठ तोडायचं नाही, असंच दुमतून ठेवायचं आहे आणि दोन दोन्ही बाजूला पीठ लावायचे आणि थोडंसं दोन्ही बाजूला लाटून घ्यायचे छान बेलण्यानं आणि जास्त काठ लाटून घ्यायचे, जाड होणार नाही त्याचं लक्ष देऊन असं लाटून घ्यायचे. तर आता इथं तेलची तयार झालेली आहे लाटून. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम झालेलं आहे.
खालचा भाग पूर्ण थोडासा तळत आल्यावरच तेलची पलटून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान असे तेलची तयार झालेली आहे. तर दोन्ही बाजूला मी दाखवत आहे, अजिबात फुटलेली नाही आणि एकदम छान अशा अशाच पद्धतीने मी सर्व तेलच्या बनवून घेणार आहे. बघू शकता तयार झालेले आहेत सर्व तेलच्या आता. तर थोड्या वेळ हवेला ठेवायच्यात आणि नंतर झाकून ठेवायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.